कामठी शहरातील गरुड चौकात आणि खैरी शिवारात झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन महिलांसह एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं कामठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार काल मंगळवारी सकाळी पहाटे 4:30 वाजताच्या दरम्यान मृतक रोशन निलांबर नाईक, वयवर्ष 26, राहणार कामठी हा चारचाकी वाहनाने दोन साथीदारासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल विमानतळावर ड्युटीवर जात होता. रोशन वाहन चालवत असताना त्याच्या वाहनावरून नियंत्रण सुटल्यानं वाहन रस्त्याच्या कडेला लावलेल्या लोखंडी रेलिंगला धडकल्याने रोशन नायक यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती कामठी पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतक रोशन नायकला शवविच्छेदनाकरिता कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले असून जखमी दोन तरुणांचा उपचार खासगी रुग्णालयात सुरू आहे. खैरी शिवारातील नागपूर जबलपूर मार्गावरील उन्नती मोटर्स नवीन पुलाजवळ सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान ऑटो चालकानं मार्गावर उभ्या असलेल्या क्रॅनरवर जोरदार धडकल्यानं भीषण अपघातामध्ये निर्मला जुमडे, वयवर्ष 50, राहणार पाचपावली आणि कौशल्या जुडीकर, वयवर्ष 60, राहणार शांतीनगर या दोन महिलांचा मृत्यू झालाय. सहा महिला येथील भालाभाऊ पेठ कमल चौक येथे लग्न समारंभात काम करण्याकरिता जात होते. ऑटोत सहा महिला सह एक ऑटो चालक असे सात जण प्रवास करत असताना ऑटो चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून मार्गावर उभ्या असलेल्या क्रेनवर जोरदार धडकल्यानं झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन महिलांचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती कामठी पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतक दोन महिलेला शवविच्छेदनाकरिता कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले असून चार महिलांसह ऑटो चालकाचा खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या दोन अपघातामध्ये कामठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास कामठी पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.